बाई महिन्याभरात गाव किती चेंज झालं. उंबर तरी खाते थोडे पाडून. लय पिकलेले पण पडता का नाही काय माहिती. नाही बाबा, मोठी काठी पण नाही वाटते इथं पाडायला.
चल बाई, गाय बैलाला चारा पाणी करायला लाग. बाई ही पूजा दिसती गंगाराम आपाची पोरे वाटत. तिचे तिचे महिनापूर्वीच पळून गेले होते, आता आले का काय परत?
एक तर पडलं, बापरे त्याच्यात तर लयच किडे आहेत, चांगले नाही काही.
आय पूजा,
काय होईनी?
पूजाच आहे ना तू?
हा
गंगाराम आप्पाची पोरच आहे ना?
हा.
तू तर महिनापूर्वी पळून गेली होती का?
कोण म्हणलं तुम्हाला?
नाही का?
तुम्हाला तेवढंच खबर आहे काय कोण कुठं पळून गेलं, कोण आली कोण गेली?
अगं अख्ख्या गावात चर्चा आहे तावाली तू पळून गेल्याची.
कसली? हा लग्न केलंय मी.
लग्न केलंय?
हा.
दारापुढं मांडप लावून लग्न केलं असतं तर काय बापाचं नाव निघालं असतं. हा,
मग आता दारा पुढं केलं काय, कोर्टात केलं काय, केलं ना लग्न. माझ्या बापाचेच पैसे वाचले, तुम्हाला काय एवढं जड जातंय पण.
अगं त्या माणसाचं नाव धुळीला मिळवलं तो.
कोणी मी?
हा,
पण तुम्हाला काय एवढी चौकशी पडली मला सांगा बरं.
पण तू पळून गेली होती हे खरं आहे ना?
पण तुम्हाला काय करायचं मी पळून गेले असन तर? तुम्ही तुमचं घरातलं बघा ना, कशाला त्याचं उकरीत बसते.
मग परत काल आली तू?
पण तुमच्या घरी आले का मी?
बरं माघारी नाही आली तू, पण तू पळून गेली होती ना?
हा हा गेले होते. मग
बरं तर नवरा सांग आणला का तू एकटीच आली?
मी एकटीच आले.
एकटीच आली?
हा,
नवरा का बरं नाही आणला?
त्यांना काम होतं म्हणून नाही आले.
हा का?
हा,
का सोडून दिलं नवऱ्याने?
तुम्ही जे तोंडाला येईन ते बोलताय है ना. तुम्हाला काय कामधंदे आहे का नाही? जा ना, काय काम करीत होते करा ना ते, कशाला माझ्या नादी लागताय तुम्ही?
अगं त्या गंगारामने एवढी इज्जत कमावली तर सगळी घालवली.
कुठं घालवली?
हा, पळून का बरं लग्न केलं मग तू?
कुठं घालवली? माझे वडील, माझा नवरा, मी पळून लग्न केलं, तुम्हाला काय करायचंय?
म्हणजे तुला थोडी पण लाज नाही वाटत का ग?
हा नाही आहे मला लाज, लाज लज्जा गेली खेळायला. जा तुम्ही तुमचं काम करा, माझ्यासोबत डोकं नका लावू वहिनी.
काम करा, माझ्या दारासमोर उभी तू.
हा तुमच्या दारा पुढं उभे हे खाते माझं माझं. तुम्ही कशाला आले इथं बोलायला? का मी आलते तुमच्याकडे बोलवायला?
तुला लय तोंड आहे का? कसे काय तो बापाने दिवस काढले असं काय माहिती.
हा मग कसे काढे, तुम्हाला काय करायचंय? स्वतःचं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून. स्वतःचा नवरा काय करते ते बघा आधी.
मला तर असं वाटत आहे या पुरीला आहे ना नवऱ्याने काढूनच दिला असन. एवढी वाढ फिंदड आहे, एक मिनिट सुईच नाही बोलत. काय नाकाच्या शेंड्यावर राग आहे याचा. बरे बरे चल, मला मा काम पडले.
हायला ह्या कार्ट्याने एक आळ रिकामा करून ठेवलंय. लाईट कधी येते या? जनावरांना एक तर पाणी दाखवलं असतं, पाजलं असतं, त्यांचं एक टेन्शन गेलं असतं. कार्टी पण अशी आहेत, बसतात खेळत या आळ्यामध्ये. हाय बाबा, पोरं एक अशी, पोरांनी एक नको नको करून ठेवलंय मला.
गंगाराम दिसतो इथं बसेल. का हो गंगाराम,
शरद,
काय एकटेच बळमळू राहिले?
अरे काय ना बाबा, जनावरांना पाणी दाखवायचं होतं, ह्या कार्ट्याने आळं रिकामच करून ठेवलंय.
हा हा ना, लाईट जायले कधीची.
हा, त्याचीच वाट बघत बसलोय लाईटीची.
मी उसाव पाणी लावलं होतं, लाईट गेली मग आलो होतो घरी, तेवढ्यात तुम्ही दिसले.
हा हा, लाईट आली म्हणजे परदेशन चालू करून पाणी दाखवायला बरं जनावरांना.
हा ते बरोबर आहे. या वर्षी काय खरं वाटत नाही लाईटीचं.
काय बाबा,
बरं मग काय चाललंय अजून?
काय चालायचंय तेव्हा? हाय हाय तसंच.
गावातले चर्चा आहे हो
कसली?
तुमच्या पोराची.
आलास का माझ्या जखमावर मीठ चोळायला?
साऱ्या गावात नसता गागाट आहे, गंगारामची पोर पळाली, गंगारामची पोर पळाली.
हय शर्या, उठ बरं.
अहो तुम्हाला चांगलं सांगू राहिलंय आणि तुम्ही असं काय बोलू राहिले?
चांगलं सांगू राहिलास का?
मग
हा,
पोरीने पण तुमचं चांगलं नाकच कापलं बरं का.
तू उठ, निघ बरं येत ना.
राहिलं चांगलं सांगायचं धर्म राहिलं नाही बुवा.
हा, धर्म राहिला नाही.
साऱ्या गावात ठेठ्या चालू आहे तुमची.
हा, असू दे, तुझा तो निघ. आलाय मोठ्या तोंडानं सांगायला, साऱ्या गावात चर्चा चालली म्हणे. हायला ही कार्टी आहे ना, नसती जन्मली तरी चाललं असतं मला. देवानं दिलं, एखादं पोरगं दिलं असतं ती परवडलं असतं मला. पण ही कार्टी नको रे द्यायला पाहिजे होती देवा. दिली ते दिली, आणि असली कार्टी नाक माझं कापलं तिनं. कुठल्या तोंडानं गावात तोंड दाखवायचं? घरापर्यंत माणसं यायला लागली. हे देवा, ही बघायच्या अगोदर मलाच का रे उचलला नाहीस तू? जाऊ दे, हे जनावरांना नंतर पाणी पाहिजे. बाहेर येऊन बसावं तर हे असं ऐकायला लागतंय. हा, ते घरातच जाऊन बसतो आपला. हा, चांगली जोका खेळत बसली यास.
दादा लागल बर का, हे झोका लागल.
काय लागल? थांब
अरे देवा,
थांब म्हणलेलं कळतं ना?
थांबले थांबले.
आणि तुला काय म्हणलं होतं?
काय
घरात ना अजिबात बाहेर निघायचं नाही.
आता कुठं मी घरातच आहे की.
इथं काय करतेस मग?
एवढं काय झालं दादा आरडायला तुम्हाला?
काय झालं म्हणजे?
चांगलं केलंस, एवढंच बाकी होत.
आता मी काय जगा वेगळं केलंय का दादा?
हा लागली मोठ्या तोंडानं बोलायला, जगा वेगळं केलंय का?
दादा तुम्ही का बरं एवढं बोलताय मला?
का बरं म्हणजे? अगं गावात मला तोंड दाखवायला जागा ठेवली आहेस का?
दादा जास्त उकडूचं काम करू नका, नाही तर जाशाल जगातूनच उकडून मग.
हा तेवढंच बाकी आहे बघ.
हा
कधी जातोय दादा एकदाचा? दादा गेला ना म्हणजे तुला रान मोकळं झालं बघ.
तुम्हाला कोणी काय बोललंय का दादा?
हा नाही बोलायचंच बाकी राहिलंय.
तुम्ही आले आले माझ्यासोबत तनतन पणपण करायला लागले.
अगं महिनाभर घरात बसलो होतो, आज कधी ना काळाचं त्या जनावरांना पाणी पाजायला गेलो तर तिथं येऊन माणसं बोलायला लागले मला.
काय बोलले
काय बोलले? तू लावलायस ना दिवा चांगला,
त्यांना? म्हण तुमच्या घरात बघा काय होतंय, दुसऱ्यांच्या घरात येतं बघायला, त्यांचं काय?
गेली होतीस ना महिनाभर तिकडे, कशाला आलीस तिथं घरी?
मग आता दादा तुमच्याकडे नेऊन कुठं जाऊ मी? मला कोण आहे दुसरं?
तिकडंच तोंड काळं करायचं होतंस.
दादा तुम्ही लय जास्त बोलताय बघा मला आता.
हा लय बोलतोय. अगं झाली तशी का नाही मिलीस तू एक?
मग टाकायचं ना मारून.
मला काय माहिती ही पुढं असं दिवं लावशील तू.
मी काय दिवे लावले? काय झालं लग्न केलं नी?
हा चांगलं केलंस की.
मग चांगलंच केलं, तुमचेच पैसे वाचले ना.
कशाला जख माराय माझ्या पैसे आलीस आता?
मग कुठं जाऊ दादा मी?
जायचं ना, चांगला होता ना त्यो, त्याच्याकडे राहायचं राहायचं होतंस.
आता दादा मी कुठं जाऊ सांगा बरं? त्यांनी केलं दुसरं लग्न, मला कुठं आहे का दुसरी दुसरीकडे जायला जागा?
हा म्हणून आलीस इथं.
मग कुठं जाऊ
जा घरात जा, गाड घरात जाऊन.
दादा? एवढं बोलताय मला तुम्ही आता.
तुला एकदा सांगतो बरं का, अजिबात घरातनं बाहेर यायचं नाही तू.
आता घरात बसून तरी काय करू, मला कंटाळा येतो घरात बसून बसून.
जा घरातच बसायचं आता,
इथं बसते ना दादा मी.
अजिबात नाही इथं बसायचं. ती सुद्धा आहे ना काढून टाकतो मी. जा तू पहिली, जा घरात.
आता एवढे चालायला लागले आहे ना मी, आता जाते मी.
हा जा. एवढी चालायला लागली का म्हणतीय? हा ग करताना विचार करायचा होता बापाचं. बाबा बापाचं कसं होईल, आपल्या गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही बापाला. काय नाही तुझं आहे ना, ह्या दोन चार दिवसातच काहीतरी करून टाकलं पाहिजे. पहिलं तर त्या जावायलाच फोन लावतो. हॅलो, हा जावाय कुठं आहे तुम्ही? बरं मी काय म्हणतो तेवढं ऐका, जसं असेल ना तसं ताबडतोब इकडे निघून या. नाही तुम्ही आल्यावर बोलतो मी काय बोलायचंय ते, तुम्ही पहिलं या. हा देवा, काय एक कार्टी असली, कोणाच्या पोटी असली कार्टीला जन्म देऊ नको रे बाबा.
कधी येतोय जावाय?
लाडाचा जावई आला सासरवाडीला, लाडाचा जावई आला सासरवाडीला, कशानं बोलावलं मला गड्या मामाना, लाडाचा जावई आला सासरवाडीला.
जावायला एकतर फोन करून दोन तास होत आले तरी जावायचा तपास नाही. पण नाही, जावाय आला ना पहिलं ह्या कार्टीला जावायबरोबर तिकडंच पाठवून देतो. जावायला सरळ सांगतो, हिचं आहे ना तिकडंच काळं पिवळं करून टाक, माझ्याकडं नकोच ही पिढा.
मामा राम राम.
राम राम, या
का मामा लय निवांत बसले?
बसा. निवांत दिसतोय का तुम्हाला?
मग
वा जावाय,
तुमचं फार गामागुमा आलाय, तुम्हाला काय झालं एवढं?
अहो अटॅक यायचाच बाकी आहे मला.
आटिक यायचं का म्हणून?
हा हा का म्हणून
हा
त्या कार्टीला आहे ना घेऊन जा तुम्ही.
हा कुठं? आमच्या क
हा तुमच्याकडं
आमच्या काला नव्हती
तिकडंच एखादा बघा आणि तिचं काळं पिवळं करून टाका तिकडं.
बर का मामा?
बोला
या बा, तुमच्या पुरीनं आधीच तुमचं नाक कापलं तुमच्या गावात, आता मा गावात तुमची पोर नेऊन आता तिथं माय कापून घेऊ का? अहो मला एक तर गावामध्ये किती मान आहे, काय माणुसकी आहे, चार चार माणसं हॉटेलमध्ये येत्या, पिनभाऊ काय चाललं, पिनभाऊ काय चाललं, जातोय आम्ही हॉटेलात बसतो मोठमोठाल्या माणसांसंग. मी का आला नेऊ तुमची पोर तिथं चव घालून घेऊ?
पाहुणं माझा ऐका बरं का, घेऊन जा तिला आणि तिकडं दोन चार दिवसातच बघा एखादा कोणीतरी आणि तिच्या गळ्यात बांधा.
हा, तुमच्या गावात एवढा मोठा प्रचार झाला तिचा. अहो तुमच्या गावात झाला तर झाला, पण माझ्या गावात लय झाला.
बरं का जावाय, मी
डायरेक्ट लोक मला म्हणत्या पिण्याची मेवणी पळून गेली आणि पिण्याची मेवणी पळून गेली.
जावाय मी काय म्हणतोय, तिकडं लांब कुठं तरी न्या आणि तिचं आहे ना एकदाच कोणाच्या बरोबर लग्न लावून द्या तिकडं, मरू द्या तिकडं मिली तरी ती.
हम्म अहो मामा तुम्ही असं म्हणते, पण एका एकी एखादं पोर भेटल का लगेच?
हो कसलंही बघा आणि तिचं एकदाच दोनाचा चार हात करा. लग्नाचा खर्च पाहिजे तर मी देतो, पण तिला घेऊन जा.
घेऊन जा, पण ती येईल का?
हा कशी येत नाही मी बघतो की.
का मामा आता कुठं आहे ती पोर?
हा घरात तिचा पाय थांबतोय का? एका जागेवर बस म्हणलं ना बसत नाही.
हं
आता गेले तिकडे जनावराकडं, तिकडं बसली आता ती.
तिकडं बसली.
हा
तुम्ही किती चुका त्या मामा, घरात कोंडून ठेवायची ना तुम्ही.
आता मला सांगा, ती वस्तू आहे तेव्हा घरात मी कोंडून ठेवू? जीव आहे किती केला तरी.
हा ते बरोबर आहे.
मग
मग आता कुठे दाखवा ना.
चला जनावराकडे आहे आणि एक काम करा, तशीच घेऊन जा तिकडं, इथं माझ्या दरवाजापर्यंत पण तिला आणू नका.
हं. आज करू पण ती येईल का मामा?
हा चला, कशी येत नाही ना ती मी बघतो, तुम्ही चला तरी माझ्यावर.
चालेल मामा.
हा ही काय मस्तपैकी झाडाखाली हवा खात बसली या, जशी साहेबी नाही, नाक कापलं माझं हिनं तर.
कुठं बसले?
हे दादांनी दिलं मला घरात हुसकून, बरं लपून आली इकडं बसायला. घरात तर करमत नाही मला, काय नाही. दादाचं काय आहे, दादा आपलं बोलत बस.
हा बसली इकडे येऊन.
आता दादा इथं पण आले का तुम्ही? आणि दाजी केव्हा आले?
ते ब- दा- मामांनी फोन केला तर मी आलो.
का बरं फोन केला दाजीला?
काय नाही घेतलंय बोलवून त्यांना मी.
ताई आली काय सोबत?
नाही नाही एकटोच आलो मी. ते मला ते डायरेक्ट मला म्हण मामा तुम्ही जसे कपडे असतील त्या कपड्यानं निघून या.
ताई कशाला पाहिजे आता तुला?
दादा एवढं अर्जंट का झालं? तब्येत बरी ना तुमची?
मला नाही काय धाड भरली, भरली असती तर बरं झालं असतं.
हे मला असं तर उलटून पुलटून बोलताय अहो दाजी, समजा ना काही.
मामा काय हो एवढं काय त्याच्यावर चिडा त्या?
काय चिडत्या म्हणजे? काय केलं तुझं तुला तर माहिती आहे ना.
आता दादा मी काय जगा वेगळं केलं? मी प्रेमच केलं होतं ना, मला का माहिती तो मला असं सोडून जाईन. तो जर नसता गेला मी तुमच्या दारात आले पण नसते.
तू हा आली नसती मग कशाला आलीस?
मग आता कुठं जाऊ दाजी मी?
पण तू आहे त्यांचं नाक कापलं ना ग. तुला मस मा का मा गावात नेलं असतं, पण तिथं माझं नाक कापशील आणि तुझ्या बहिणीचं नाक कापशील.
हा का? जशी तुम्ही लय चावाची आहे ना.
अहो एक तर मला गावामध्ये माणुसकी आहे, चार लोक मा दारात येत्या ते यायचे नाही.
बघा तुमचं जावई, म्हणून म्हणले होते ताईचं लग्न यांच्या सोबत नका लावून देऊ.
तू बस गप. काय जावं तुम्ही बोलत बसला इथं, जा तिला घेऊन.
मग काय करू?
दादा मी नसते जात, मला सांगू नका.
काय म्हणालीस?
मला नाही जायचं कुठं.
तुला जायचंय त्यांच्यासोबत.
मला या दाजीवर अजिबात भरोसा नाहीये, मला जायचं नाहीये.
हे बघ तुला चांगलं सांगतो बरं का मी,
दादा मी पण तुम्हाला चांगलं सांगते, मला जायचं नाही यांच्यासोबत.
तुला जायचं नाही का?
नाही दादा
हा जायचंय का नाही? दगडच घालेन बघ,
हो मामा थांबा थांबा.
फेका तर दगड खाली, फेका पहिले, फेका तुम्ही दगड खाली.
फेकायला नाही घेतला.
कशाला उगाच ताण करून घेता दादा, फेका.
सोड सोड सोड. हा तू त्यांच्या संगत जा.
हा मी नाही जाणार.
नाही जाणार?
हो मामा.
अगं ऐक ऐक माझं ऐक, नाही तर बघ लय मारीन.
अहो दादा
लय मारीन मी.
हे काय आहे असं यांचं?
मामा ती नाही म्हणती, मग मी कसं काय नेऊ?
हो जावाय, तुम्हाला सांगितलंय ना मी घेऊन जा तिला, धरा हात तिचा, न्या वडत.
माझा हात धरला तर पहा तुम्ही मग.
बाबा तिला एक त्याला गुंबरी मामा.
नाही नाही अ बघ डोकं फोडून बरं का तुझं मी आता.
अहो दादा तुम्ही काय असं येड्यावानी करताय?
अगं तू जाते का मी माझं डोकं फोडून घेऊ?
नका नका, मी काय म्हणते ऐका, मी गेल्यावर तुम्हाला भाकर कोण खाऊ घालन?
माझा मी ना हॉटेलात जाईन खाईन, नाही तर एखाद्या आई बायला आहे ना चार रुपये देईन आणि महिन्याची मेस लावीन मी.
ते चांगलं नसतं तसं.
काय नको माझा विचार करू, मी मेलो म्हणून समज.
दादा असं का बोलताय तुम्ही?
पण पहिली तू जा बाया, मी हात जोडतो, जा. हो जावाय, का थांबलाय तुम्ही? न्या नाहीला.
ए पूजा चल माझ्या संग चल.
मला नाही यायचं दाजी.
आमच्या गावात एक मस्त मुलगा आहे, चांगलं थळ आहे.
मला माहित होतं तुम्ही माझं असंच करताल म्हणून मला नाही जायचं.
नाही नाही तू जा.
नाही मी नाही जाणार दादा.
तू नाही जाणार का? मी आत्ता घरात जाऊन औषध पिन बघ.
अहो दादा कशाला करताय तुम्ही हे सगळं?
मग तुला जायचंय का नाही?
मला नाही जायचं.
नाही जायचं ना मग राह इथंच, मी मरायचीच माझी वाट बघ बघ. तू
दादा जाते मी.
जातेस ना?
हा
हा मग जा,
मग चाल.
तुम्ही जा पुढं, मी येते दोन तीन दिवसांनी. मी दोन तीन दिवसांनी जाते.
हा
आत्ता संग जा.
दादा मी जाते ना दोन तीन दिवसांनी जाते म्हणले ना तुम्हाला.
अगं पूजा चांगलं सांगतोय, जा. अगं जा बाया, तुझ्यामुळे ना महिन्यापासनं एक तर त्या पांडुरंगाच्या देवळात रोज पाय पडायला जायचो, महिना झाला मी त्या देवळात सुद्धा गेलो नाही.
मग जायचं ना, काय होतं गेलं तर?
कुठल्या तोंडाने जायचं? कोण ना कोण भेटलं की डायरेक्ट बोलतय गंगाराम आपा गेली ना पोरगी चांगली तोंडवर करून.
मग त्यांना सांगायचं ना तुम्ही तुमच्या घरात बघा, कशाला आमच्या घरात ताकाझाकी करताय म्हणून सांगायचं ना त्यांना.
त्यांच्या पोरी नाही ना गेल्या तशा.
मस्त गेलेले दादा, मला माहिती कोणाची पोरगी काय दिवे लावती, माझं दिसलं म्हणून का?
तू मला काय सांगू नकोस, तू त्या दाजींसोबत जा.
जाऊ का घेऊन?
हा जा घेऊन.
ए चल.
दादा मला नाही जायचं ना दादा,
अ मामा
तू नाही जायचं, तुला नाही जायचं ना?
मी जाईन ना दादा दोन तीन दिवसांनी.
तू एक काम कर, तू दोन तीन दिन दिवसानं जा, नाहीतर आहे ना इथंच राहा, माझं मेलेलंच तोंड बघ बघ तू. काय मी औषधच पिऊन घेतो बघ आता.
तुम्ही असं का बरं करताय दादा?
मग तुला सांगतोय ना जा, मी जगू का नको मला एवढंच सांग.
मी काय म्हणते तुम्हाला, मी कुठं जाणार नाही आता, फक्त घरातलं काम करीन, तुम्हाला खाऊ घालीन मी भाकरी बनवून. दादा मला नाही जायचं दादा,
मला काय खायला घालू नकोस, तू जा पहिली,
मला माहिती दाजी माझं लग्न, दादा मला नाही जायचं दादा.
जा जा, उठ निघ इथनं.
ए उठ पूजा उठ
अहो दादा ना मला नाही जायचंय ना.
अगं निघ निघ लवकर. हे बघ दगडच घालीन आता तर तुझ्या डोक्यात.
उठ.
उठ निघ.
चल
चप्पल घालू दे मला.
चप्पल
हा
ना घाल
हा घाल लवकर चप्पल.
ती सँडल घाल.
कपडे घेऊन येते घरून.
कपडे बिपडे काय नाहीत. हो जावाय, मी तुम्हाला आहे ना तुमच्या मोबाईलवर फोन पे वर पैसे पाठवतो, त्याला कपडे लत्ता तिकडेच घ्या.
हा? बोला. बर. हा घेतो घेतो.
तुम्ही पोचले का मला फोन करा, मी पैसे पाठवतो.
हा हा
आणि जा तू एकदाच,
अहो कपडे तरी घेऊन दिले असते दादा.
जा तिकडे नवीन कपडे घे, इथं थांबूच नको माझ्या पैशी.
चाल घेतो मी तिकडं मग.
मी परत दोन दिवसांनी पळून येईन. चला.
तू कशी येते तीच बघतो मी. जा जा, चालली सांगायला दोन दिवसाने येते. अगं कुठल्या तोंडानं तुला घरी ठेवायचं मी तरी? हा ह्या बापाला गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली. अगं हा गंगाराम आप्पा गावात फिरला तर गाव गावात मला म्हणायची, या बसा गंगाराम आप्पा, चहा पिताय का? आज बारकं पोरग सुद्धा माझ्याकडे नीट चांगलं बघायला झालंय. परमेश्वरा, असली कार्टी माझ्या जन्माला घातलीस रे, खरंच तुझे लय उपकार झाले. पण परमेश्वरा, कधी कुणाला असली कार्टी जन्माला देऊ नकोस, जेणेकरून आई बापाचं नाव खराब होईल. आणि जर तुला घालायचीच असेल तर एखादी चांगली मुलगी घाल जन्माला, पण असली देऊ नको रे. आणि नसती जरी माझ्या पोटी दिली तरी बरं झालं असतं. जाऊ दे, जातो घरात आता मस्तपैकी, जाऊन आराम करतो.